नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. नाशिकमधील एका खाजगी शाळेत बाकावर बसताच शाळकरी मुलाला आपला जीव गमवावा लागलाय. या प्रकरणी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नेमकं पुढे काय घडलं ते पहा. ही घटना नाशिकच्या सातपुरातून समोर आली आहे. नाशिकच्या सातपूर भागातील ज्ञानगंगा क्लासेसमधून हा भयानक प्रकार घडलाय. या क्लासमध्ये ट्युशन घेणाऱ्या यशराज गांगुर्डे याचा त्याच्यासोबत क्लासमध्ये शिकणाऱ्या दोन मित्रासोबत बाकावर बसण्यावरून वाद झाला होता. पुन्हा आज बाकावर बसण्यावरून वाद झाला. यामध्ये त्याच्याच वर्गातील त्याच्याच क्लासमध्ये शिकणाऱ्या दोन मुलांनी यशराजला भयंकर मारहाण केली. यशराजला चापट, बुक्क्या आणि लाताने मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीत यशराजचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.